कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या मान्य करा.
आणि उद्या आपण उपोषणाला बसणार आहेत, तर याचं कारण काय उपोषणाला बसण्याचं?
मी प्रकाश जाधव, कंत्राटी कर्मचारी फायरमॅन आहे. तर आमचं असं कारण आहे की उद्या आंदोलनाला बसणार बसायचा विषय म्हणजे आमच्या पेमेंट नसल्यामुळं आम्ही बसणार आहेत उद्या. तर आमच्या सव्वीस महिन्याच्या झाल्या पगारी नाही आहेत. तर ठेकेदारांनी आम्हाला पाच महिन्याची पगार दिलेली आहे, पण त्यांनी पण उर्वरित पदरचे पैसे घालू शकत नाही सध्या, कारण की अमाऊंट मोठी आहे. मग आमच्या दोन हजार तेवीस नंतरपासून पगारी नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही काम बंद ठेवून आम्ही संपावर जाऊन आमचं उद्यापासून सव्वीस जानेवारी सकाळी सात साडेसहा वाजल्यापासून आमचं उद्या बेमुदत धरणे आंदोलन राहील. विशेष म्हणजे आमच्या पगारी आम्ही एवढं काम करून जीवाची बाजी लावून आम्ही सर्वजण काम करतो इथं, विचार करत नाही कुठल्याही जीवाची, आमची स्वतःची तमा न बाळगता आम्ही स्वतः सर्व काम करतो इथं, कधी ओरड येत नाही कुठल्याच कामाची, त्यामुळे आम्ही उद्यापासून बंद ठेवत आहेत.
पगार दिले मग ह्या आधी आपण काय त्यांना नोटीस वगैरे काय मागणी केली का?
आम्ही वारंवार जाऊन आम्ही मुख्य अधिकारी यांची भेट घेऊन स्वतः त्यांनी आम्हाला पाच सहा महिने झालं आश्वासन देतात, आत्ता करूया मग करूया, मग असं करत करत आम्ही पाच सहा महिने झालं आम्ही भेटलो त्यांना, पण काय आमचं पगार झालेलं नाही. त्यामुळं आम्ही उद्यापासून बंद ठेवत आहे. तरी त्यांच्याकडून आम्हाला काल भेटलो असता तरी ते म्हणाले की एक महिन्याचा पगार निघाल, एक महिन्याचा घेऊन तरी काय करायचं, कुणाचं चालायला तर पाहिजे ना घरातली प्रत्येक व्यवस्था प्रत्येकाची. मग असं ठरवलं की सर्वांनी उद्यापासून बेमुदत धरणे आंदोलन करायचं, पगार भेटला पाहिजे सर्वांना व्यवस्थित आहे तसं लवकरात लवकर, हा विषय आहे आमचा महत्त्वाचा. तरी आम्ही उद्या नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसत आहेत सर्वजण मिळून.
ह्या ह्या धरणे आंदोलनाच्या काळात एखाद्या ठिकाणी जर आता समजा आग लागली किंवा काय संकट आले तर तुम्ही त्यावेळेस ड्युटीला हजर राहणार का?
नाही ना, संप आहे म्हणल्यावर इतक्या दिवस झाले पगार नाहीत, आता सव्वीस महिने तरी पण आम्ही कामं केलेली आहेत, त्यामुळं आम्ही तरी नाही, आम्ही जाणार नाहीत उद्या कामाला.
आपली सेवा अत्यावश्यकमध्ये मोडते. उद्या जर कुणाच्या जीवितास काय हानी झाली किंवा काय झाली आग लागून, त्याला जबाबदार कोण राहणार?
त्याला जबाबदार प्रशासनच राहणार. आणि उद्या आम्ही सव्वीस जानेवारीची परेड असते आमची, तरी पण आम्ही उद्या परेडला आम्ही कर कंत्राटी कर्मचारी जाणार नाही आहेत, एवढं सांगतो मी. तरी आम्हाला अत्यंत वाईट वाटतं की आम्ही दरवेळेस संचलनात सहभागी असतो, तरी उद्या आम्ही संचलनाला सहभागी राहणार नाहीत कंत्राटी कर्मचारी कोणी.
आत्ता ज्यांनी म्हणाले की सव्वीस महिने झाले आपल्या पगार नाही, तर मग या पगार नसताना आपलं उपजीविकेचं साधन दुसरा काय पर्याय आहे का किंवा कसं चालतं आपलं?
काय नाही, असं काय नाही की हात उसने घेऊनच आम्ही पैसे घेऊन अं, स्वतःचा उदरनिर्वाह करतोय. तर आता ज्याच्याकडून आम्ही पैसे घेतलेले आहेत त्याला सुद्धा द्यायला पैसे आमच्याकडे नाहीत. आता ही परिस्थिती आमची एवढी हालाकीची झालेली आहे. पण अं, शिवना आम्ही सारखं भेटतोय. शिव आम्हाला बोलतात की ह्या आठवड्यात तुमचं करतो, पुढच्या आठवड्यात करतो, ह्या महिन्यामध्ये तुमचे काय असेल ते टप्प्याटप्प्याने काढतो. पण आतापर्यंत त्यांनी काय बिलं काय काढलेले नाहीत आमचे. वीस महिने होऊन, वीस पंचवीस महिने होऊन गेलेले आहेत. सर फक्त आम्हाला फक्त आश्वासन देतात की एक महिन्याचे दोन महिन्याचे आम्ही काढतो. मग एवढे वर्ष आम्ही म्हणजे एवढे दिवस आम्ही कसं काय थांबायचं, असं नाही का? आता महागाई वाढती महागाई आहे, खाण्याची तारांबळ आहे, नाही म्हणून पैसा मग कुठेही लागतोय. मग त्या आश्वासनावर आम्ही किती दिवस काढायचे? मला आश्वासन देत आलेलं आहे आतापर्यंत.